राधानगरीच्या विद्यमान आमदारांनी टक्केवारीमध्ये रमत केवळ स्वतःचाच विकास केला. गेली 10 वर्ष विकास कामांचं गाजर दाखवून जनतेची दिशाभूल करणाऱ्या गद्दार आमदारांना कायमचं घरी बसवा असं आवाहन ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुख विजय देवणे यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथल्या प्रचार सभेप्रसंगी ते बोलत होते. राधानगरी मतदारसंघातील ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार के.पी. पाटील यांच्या प्रचारार्थ गुडाळ इथं सभा पार पडली. या सभेसाठी महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी गुडाळेश्वर समूहाचे अध्यक्ष के.डी. पाटील, गोकुळचे माजी संचालक पी.डी. धुंद्रे, सदाशिव चरापले, विजय मोहिते, संजय पाटील, अभिजित पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. तालुक्यातून के.पी. पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलं. आमदार आबिटकरांची जमीन 20 गुंठ्यांवरून 96 एकर कशी झाली? अनेक कोट्यावधीच्या संस्था भ्रष्टाचारातून मिळवलेल्या कमाईतून त्यांनी कशा उभ्या केल्या हे राज्यभर माहीत आहे. त्यामुळे टक्केवारी आमदार म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. 10% पासून 30% पर्यंत कमिशन घेणाऱ्या आणि राधानगरी मतदारसंघावर गद्दारीचा डाग लावणाऱ्या आमदारांना घरी बसवण्याची हीच वेळ आहे. ते काम सुज्ञ मतदार करतील असा विश्वास के.पी. पाटील यांनी व्यक्त केला. बिद्री कारखान्याचा 135 कोटीचा प्रकल्प बंद पाडण्यासाठी अनेक षडयंत्र रचण्यात आली. पाणीदार आमदार म्हणून वल्गना करत असलेल्या आमदारांचं गावच पाणी योजनेपासून वंचित आहे. ही शोकांतिका आहे असंही के.पी. पाटील म्हणाले. तर विद्यमान आमदारांनी स्वतःच्या विकासासाठीच आमदारकीचा वापर केला असल्याची टीका उबाठाचे संपर्क प्रमुख विजय देवणे यांनी केली. या प्रचार सभेला राधानगरी तालुक्यातील काँग्रेसचे नेते मंडळी तसंच विविध संस्थांचे पदाधिकारी, मतदार उपस्थित होते.